काळी जादू वगैरे म्हटल्यावर एक ऑलरेडी आपल्या सगळ्यांच्याच मनात एक धाकधूक असते की नक्की काय असणार आहे, काय दाखवणार आहे, पण खरंच खूप उत्तम सिनेमा केला.
अटेम्प्ट आउटस्टँडिंग आहे, कारण असं एक्सपेरिमेंटल अटेम्प्ट करणं खूप डिफिकल्ट आहे.
त्या दोघींनी जे काही कमाल परफॉर्म केलंय ते म्हणजे अमेझिंग आहे, बघण्यासारखं आहे.
इतकी एंगेजिंग आहे ना, होल्ड करून ठेवते शेवटपर्यंत.
थ्रू आउट फिल्ममध्ये हॉरर जॉनर कं कंटिन्यू केला आहे.
हे बघ, जारण असा आव- त्या त्याच्यामध्येच आहे की जरा भीती आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे जॉनर्स मराठीमध्ये अ, येऊ शकतात, आपण करू शकतो.
हे कॅरेक्टर करणं ना, अ, आपण मानसिक रुग्णाचं किंवा असं, हे फार कठीण असतं ॲक्टर म्हणून.
टी व्हीवर येण्याची वाट बघू नका.
युनिक वाटलं की खूप अ, खूप अशी खिळवून ठेवणारी गोष्ट आहे आणि कॅमेरा आणि सगळ्यांचं ॲक्टिंग, त्यातल्या त्यात सगळ्यात तर अनिता आणि अ, अमृता तर फार सुपर्ब अशी कामगिरी केलेली त्यांनी. आणि त्यामुळे ऋषिकेश गुप्तेंनी खूप अ, बांधून ठेवण्यासारखी अशी पटकथा आणि अ, आपल्याला वाटतं की आपल्याला खूप कळतंय, आपण आपण शोध घेतोय, पण ते पलटी होते सारखी, ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. खूप मजा आली आणि अ, मला असं वाटतं की अ, असा आंतरराष्ट्रीय पातळीचा झालाय सिनेमा. हो हो नक्कीच नक्कीच. म्हणजे मी अमृताला तेच म्हटलं की हे सगळ्या भाषेत डब करून केलं तरी तेवढंच इफेक्टिव्ह असणार आहे. अ, हे बघ, जारण असा आव- त्या त्याच्यामध्येच आहे की जरा भीती आहे, पण त्याची उत्सुकता आहे. म्हणजे जारण आणि अ, अमृताचा एक असा इनोसंट चेहरा आहे, अनिताचं असं कॅरेक्टर आहे, त्या पोस्टरवर बघून बघावंसं तर नक्की वाटतं. म्हणजे.
आउटस्टँडिंग सिनेमा आहे, आउटस्टँडिंग.
जेवढे भीती भीतीदायक आणि सस्पेन्स थ्रिलर सिनेमाला हा आउटस्टँडिंग म्हणतो, मला असं वाटतं याला रोज थिएटरमध्ये येऊन घाबरायला आवडतं वाटतं.
हा हा म्हणजे मजा आली मला, खरंच खूप मजा आली. म्हणजे मित्र आहेत म्हणूनच नाही, अं, म्हणजे खरंच त्यांनी का, का- सगळ्याच युनिटने अप्रतिम कामं केलेली आहेत.
कमाल कामं केली.
म्हणजे उत्तम प्रोडक्शन डिझाईन असलेला उत्तम प्रोडक्शन. आमचा मित्र अमोलची पहिली फिल्म आहे ही ॲज अ प्रोड्युसर. मिलिंदनी का कॅमेरावर कमाल केलं आणि सगळ्यांनी कामं, म्युझिक, बॅकग्राऊंड आणि अ, सगळ्या कलाकारांची कामं, ले- लेखन, दिग्दर्शन, खरंच सगळ्याच फ्रंटवरती एक नंबर सिनेमा झालाय.
I think कथा तर आहेच, कारण अ, असा अशा प्रकारचा जॉनर जोपर्यंत तुम्हाला खिळवून नाही ठेवत तोपर्यंत तुम्ही ते शेवटपर्यंत बघणार नाही. सो ते तर नक्कीच आहे. पण मला असं वाटतं की कॅमेरा, एडिट म्हणजे Abhijit Deshpande, Milind Jog, D O P and the editor आणि अमेझिंग परफॉर्मन्सेस सगळ्यांचेच.
नाही नाही, आणि इवन म्युझिक, आपलं बॅकग्राऊंड आणि हे ब- प्रफुल्ल चंद्रा यांनी कमाल केलंय.
सो पण परफॉर्मन्सेसही, कारण अशा अ, सिनेमांना जर तुम्ही स्क्रीनवरती होल्ड नाही करू शकलात ते अ, तर तेही जास्त कमी पडू शकतं.
म्हणजे आउट
पण सगळे सगळेच <laughs> अपील.
म्हणजे युएसपी I think सगळ्याच फ्रंटवरती सगळ्यांनी बॅटिंग केली आहे.
माझं तर म्हणणं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे जॉनर्स मराठीमध्ये अ, येऊ शकतात, आपण करू शकतो आणि आपण ते करायला जास्त प्रोत्साहन मिळेल जर प्रेक्षकांनी ही गर्दी चित्रपटगृहांमध्ये केली तर, टी व्हीवर येण्याची वाट न पाहता.
थिएटरमध्ये केले.
म्हणजे अ, मला असं वाटतं की जोपर्यंत तो अनुभव तुम्ही घेत नाही तोपर्यंत आम्हाला कळणार नाही की हे तुम्हाला आवडतंय का नाही आवडत आहे. सो चित्रपटगृहात जाऊन जारण नक्की बघा.
हा, म्हणजे असं करू नका की टी व्हीवर येण्याची वाट बघू नका. ते छान चित्रपट आहे असं तुम्हाला आमच्या बोलण्यातनं कळतच आहे.
सो येईल टी व्हीवर आणि असं नाही नका करू, प्लीज थिएटरला जाऊन बघा, कारण थिएटरचा एक्सपिरियन्स वेगळा असतो, जास्त चांगला असतो. सो प्लीज थिएटरला जाऊन हा चित्रपट नक्की बघा.
तुला सांगू, प्रीमियरला तिने बोलवलं आणि असं पहिल्यांदा झालंय की मी एखाद्या प्रीमियरसाठी गेली आणि मी खूपच लवकर पोचली आहे, कारण मी इतकी एक्सायटेड होते. आणि आज दिवसभर माझ्या घरी अ, जारणचं ते म्युझिक चालू होतं. मला फिल्म प्रचंड आवडली आणि त्याचं काम मला खूप आवडलं आहे. अमृताचं मला काम खूप आवडलं आहे. इतकी एंगेजिंग आहे ना, होल्ड करून ठेवते शेवटपर्यंत. असं सतत वाटतं की आता काय होणार, आता काय होणार. सो खूप दिवसानंतर असं हॉरर सायकोलॉजिकल थ्रिलर बघायला मिळाली आहे फिल्म. मला खरंच खूप मजा आली. आणि मेन म्हणजे ही फिल्म तुम्ही टी व्हीवर नाही बघू शकत, तुम्हाला तुमच्या तुम्हाला जवळच्या थिएटरमध्ये जावंच लागणार. सो प्लीज जवळच्या थिएटरमध्ये जा आणि ही फिल्म बघा. I love you. मला ति तिला एकदम नेहमीच बघायला खूप मजा येते, तिचं काम बघायला. आणि अ, ती प्रत्येक वेळी काहीतरी एक्सपेरिमेंट करून बघते ना. मला आठवतं आमची मालिका चालू असताना ही फिल्म ती शूट करत होती आणि मलाही थोडंसं ऐराणीबद्दल, मी जळगावची असल्यामुळे मला अहिराणी माहिती आहे. सो खूपदा असं व्हायचं की ते ते डायलॉग्स ती आणि मी आम्ही असं म्हणून बघायचो की हे म्हणून बघ. सो हा एक्सपेरिमेंट तिने जो करून बघितला त्यामुळे अजून गंमत आली. तिची गंगुटी आपल्या डोक्यातनं जात नाही. थोडी काही वेळ तिची भीती वाटते, काही वेळ अ, असं तिला थोडीशी दया पण आली तिची. सो असं अमेझिंग, मला खूप मजा आली.
खास मैत्रिणी ॲक्च्युली दोन आहेत या फिल्ममध्ये, अनिता सुद्धा आणि प्राजक्ता सुद्धा फॉर शुअर. खूप दिवस झाले ऑब्व्हियसली याचं सगळे ट्रेलर, टीजर सगळं पाहतेय मी आणि खूप जास्त उत्सुकता होती, कारण की काळी जादू वगैरे म्हटल्यावर एक ऑलरेडी आपल्या सगळ्यांच्याच मनात एक धाकधूक असते की नक्की काय असणार आहे, काय दाखवणार आहे. पण खरंच खूप उत्तम सिनेमा केलाय. म्हणजे सायन्स आणि काळी विद्या या दोघांची सांगड घालून जे काय त्यांनी एक भूलभुलैया तयार केलाय सॉर्ट ऑफ डोक्यात, ते बघायला खूप मजा येते. अ, खूप कौतुक ऋषिकेश गुप्ते यांचं, खूप चांगली स्क्रिप्ट आहे, खूप चांगली फिल्म आहे. अर्थातच मिलिंद जोग ज्यांनी शूट केली आहे, मिलोश I love him, तो खूपच सुंदर शूट करतो. आणि अ, विशेष अ, नाव ए व्ही प्रफुल्लचंद्र, खूप सुंदर म्युझिक केलंय. त्याच्या म्युझिकमुळे जे काही पूर्ण फिल्ममध्ये एक टेन्शन राहतं सतत, ते खूपच वाखाणण्याजोगं आहे, फारच सुंदर.
आ, या सिनेमाचं यू एस पी नावातनंच होतं, कारण जारण हा शब्द खूप लोकांना सुरुवातीला माहिती नव्हता. जारण म्हणजे काय? जारण तर जारण म्हणजे मारण, कारण जारण आपण जे म्हणतो ते. आ, मुळात यू एस पी या सिनेमाचा आहे मला असं वाटतं लिखाणामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा, मानणं न मानणं हे जे द्वंद्व आहे, या द्वंद्वातनं त्यांनी एक त्यांचा विचार मांडलाय. आपण बघायचं आपण कुठल्या अँगलनी बघतो, आपण एक पूर्वापार चालत आलेला विचार बघतो का विज्ञानाचा दृष्टिकोन ठेवणार आहोत, हे आपण ठरवायचं, हे सिनेमा ठरवत नाही. पण तो आपण विचार जो आपला तयार होतो तिथपर्यंत न्यायचा प्रवास या सिनेमामधनं आहे असं मला वाटतं. सो ऋषिकेशचं संपूर्ण श्रेय, आणि अशा सिनेमांमध्ये लिखाण उत्तम लागतं, बी जी एम उत्तम लागतं आणि सिनेमॅटोग्राफी उत्तम लागते. ती बँग ऑन, तिन्ही करेक्ट आहे. नाही, सगळेच सुंदर आहेत, सगळेच एका प्लॅटरवर आहेत आणि मला असं वाटतं की कोणाचं एकाचं कौतुक केलं तर दुसऱ्याचं आपण त्याला काय म्हणून निग्लेक्ट केल्यासारखं होईल. पण कौतुक अमृताचं या कारणासाठी करायला लागतं की हे कॅरेक्टर करणं ना अ, आपण मानसिक रुग्णाचं किंवा असं हे फार कठीण असतं ॲक्टर म्हणून, कारण त्यातनं आपण जात असतो, कारण आपण भूमिका करताना आपण भूमिका जगत असतो. ती राधा जगत होती रोज आणि हे करताना रोज नाटकाला कसं रोजच्या प्रयोगात आहे तसं सिनेमाचं शूटिंग दरम्यान ती सतत ह्याच्यातच होती. तर एक माणूस म्हणून मी समजू शकते आणि ॲक्ट्रेस म्हणून ते किती दुःखद आणि थोडंसं पेनफुल असेल असं मला वाटतं, जे अमृतानी लीलया पार पाडलंय. पण हा सिनेमा थिएटरमध्ये येऊन नक्की बघा, कारण जारण कसं असतं आणि ते तुमच्यावर कसं होऊ शकतं हे तुम्हाला थिएटरमध्ये आल्यावरच कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अ, लोकमतनी सुद्धा आमचं गाणं खूप सगळीकडे व्हायरल केलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप कौतुक, कारण ते सिनेमाचं प्रमोशनल सॉन्ग होतं आणि असं मराठीत पहिल्यांदा ट्राय केलं होतं की फक्त प्रमोशनल सॉन्ग आहे आणि त्याला तुम्ही एवढं उचलून धरलं. तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचा खूप मनापासून आभार.
अटेम्प्ट आउटस्टँडिंग आहे, कारण असं एक्सपेरिमेंटल अटेम्प्ट करणं खूप डिफिकल्ट आहे आणि you have to be very brave to attempt something like this. तर या अटेम्प्टबद्दल सल्यूट आहे यांना, कारण अ, अंधश्रद्धा, सायन्स, त्याच्यामधलं काही आहे का किंवा अ, तुमचं तुम्हाला कुठलं बरोबर वाटतंय ह्याचा जो त्यांनी प्रश्न मांडला आहे तो खूपच छान आहे आणि मला खूपच आवडलं. But sound design and background score फिल्मचं, एस्पेशली एक हॉरर फिल्ममध्ये किंवा एक सायकोलॉजिकल थ्रिलरमध्ये ते खूप इम्पॉर्टंट असतं आणि they have nailed it. So मला सगळ्यात जास्त काही आवडलं असेल वॉज the sound design आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. हो, मा तिने माझ्या एका शोमध्ये काम केलं आहे जो मी प्रोड्यूस केला होता. So yes, of course she is a very talented actor. Actors तर खूपच सगळेच चांगले आहेत आणि नावाजलेले आहेत. तर super, the looks wooks very good. Looks मला खूप आवडले, परफॉर्मन्सेस पण खूप चांगले होते. पण जसं मी सांगितलं, main thing of the film in a horror film is the sound design. So I really enjoy.
Tu correct म्हटलीस की त्या दोघींनी जे काही कमाल परफॉर्म केलंय अं, ते ते म्हणजे अमेझिंग आहे, बघण्यासारखं आहे आणि सिनेमा सुद्धा नक्की बघण्यासारखं आहे. म्हणजे मी खूप दिवसाने घाबरलो आणि माझ्या बाजूलाच आहे ती. <laughs> त्यामुळे अं, सिनेमाचा साऊंड, म्यु म्युझिक, कॅमेरा या सगळ्या गोष्टी इतक्या अमेझिंग आहेत ना की प्रत्येकाने थिएटरमध्ये जाऊन अं, स्वतःला घाबरवण्यासाठी पैसे द्यावेत. अं, मला खूप कमाल एक्सपिरियन्स आला हा सिनेमा बघताना. प्लीज तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जारण हा सिनेमा नक्की बघा. अं, खूप मजा आली खूप दिवसांनी, म्हणजे कॉन्जरिंग नंतर वगैरे असं काहीतरी मी पाहतोय, त्यामुळे मला खूप मजा आली. सगळ्यांचीच कामं खूप वेगळी आहेत, म्हणजे मला अं, काम तर दिसतंच आहे, पण मला तो सिनेमा ओव्हरऑल खूप भारी इम्पॅक्ट देतोय, त्यामुळे मला बघताना खूप मजा येते. त्यामुळे मी असं एक दोन असं बघू शकत नाही, मी ओव्हरऑल चित्रपट बघताना खूप एन्जॉय करतोय. मी प्लीज तुम्हा सगळ्यांना अं, सांगू इच्छितो की पैसा वसूल सिनेमा आहे आणि प्लीज नक्की बघा. अं, म्हणजे कॉन्जरिंग वगैरे सगळ्यांनीच पाहिला असेल, मराठीसुद्धा असे प्रयोग झालेले आहेत, पण हा खूप दिवसांनी एक एक वेगळा प्रयोग होतोय. सो हा प्रयोग बघण्यासाठी थिएटरला जा आणि जारण हा सिनेमा नक्की बघा.
हे खूपच सुंदर असा माहोल आहे इथलाही आणि फिल्म आता आम्ही बघताना खूप घाबरतोय. अ, छोटे छोटे सीन्स आहेत, खूप मस्त वर्क केली आहे फिल्म.
आणि थ्रू आउट फिल्ममध्ये हॉरर जॉनर कं कंटिन्यू केला आहे आणि तुम्हाला बघूनच अनुभव घेता येईल या मूवीचा. सो सगळ्यांनी थिएटरमध्ये रिलीज झाली आहे, सो सगळ्यांनी नक्की या थिएटरमध्ये आणि बघा ही फिल्म कशी वाटते. माझी यात छोटीशी एक भूमिका आहे, सो ती पण तुम्ही एन्जॉय कराल. अनिता ताईची एकतर भाषा, अहिराणी भाषा तिने जी कॅरी केली आहे, असं अजिबात वाटत नाही की ती कोणती तरी, म्हणजे अनिताताई एक वेगळी भाषा बोलते असं अजिबातच वाटत नाही. अनिताताई ओरिजिनल अहिराणी आहे आणि ती ही भाषा बोलते असं फार वाटतं. आणि अमृता मॅमबद्दल काय बोलू, म्हणजे मी तर त्यांची फॅन आहे आणि त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली आहे, सो मला प्रचंड आनंद झाला आणि खूप सुंदर काम केलं आहे त्यांनी, खूप सुंदर काम.
खूपच छान आणि बऱ्याच दिवसांनी, मला वाटतं बऱ्याच वर्षांनी अ, अशी एक फिल्म येत आहे मराठीमध्ये. सगळ्यात आधी प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की प्लीज जाऊन ही फिल्म बघा. सगळ्यांची कामं उत्तम आहे. रिकी ऋषिकेश गुप्तेंच्या कादंबरीचं मी तर फॅन आहेच. तुम्ही जर त्यांचं वाचलं असाल काही तर तुम्हाला कळेलच. ते आता जेव्हा दृश्य स्वरूपात आपल्याला बघायला मिळतंय, खूपच कमाल. म्हणजे आत्ता काहीच सांगता येणार नाही. प्रेक्षकांनी ही फिल्म खरंच ना सिनेमागृहात जाऊन बघण्यासारखी आहे. आत्ता इतकंच सांगेन, पण नक्की बघा, तुम्हाला खूप आवडणार. सायकोलॉजिकल थ्रिलरची एक गंमत असते की डिरेक्शन आणि म्युझिक आणि व्हिज्युअल स्वरूपामध्ये त्यांना खूप खेळायला मिळतं. तर ऋषिकेश दादांनी हे खूपच चांगलं केलं आहे की म्युझिकचा आधार घेऊन डोक्यात काय सुरू आहे आणि बाहेर काय सुरू आहे यात ते त्यांनी खेळ रचलेले आहेत, ते खूपच कमाल आहे. आणि ए व्ही प्रफुलचंद्रचं म्युझिक आपण जाणतोच की टॅलेंटेड माणूस आहे तो. त्याचा आधार घेऊन ऋषिकेश दादांनी जो एक खेळ रचलेला आहे तो कमाल आहे, खूपच सुंदर.